आज आपण Palkar's Kitchenमध्ये बनवतोय चिंच गुळाची तुरीच्या डाळीची आमटी. आमटी आपण रोजच बनवतो, पण प्रत्येकाची रेसिपी वेगळी असते, बनवण्याची पद्धत वेगळी असते. आज आपण जी आमटी बनवतोय त्यामध्ये मी कांदा लसणीचा वापर अजिबात केलेला नाहीये. मस्त आंबट गोड तिखट अशी आमटी आता आपण बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे अर्धा कप मी तुरीची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर कुकरमध्ये मी ती शिजवून घेणार आहे. तुम्ही ही डाळ अर्धा ते पाऊण तास भिजवूनसुद्धा ठेवू शकता, त्यामुळे ती मस्त मऊ शिजते. पण आत्ता मी ती लगेचच शिजवते आहे. धुवून झाल्यानंतर मी अशा प्रकारे साधारण आपल्या बोटाचं अर्ध पेर त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि शिजतानाच मी त्यामध्ये घालणार आहे थोडीशी हळद आणि थोडासा हिंग. हिंग आणि हळद घालून जेव्हा आपण डाळ शिजवतो ना तेव्हा डाळीचा स्वाद अतिशय चांगला येतो आणि डाळीला जो उग्र वास असतो ना तो सुद्धा निघून जातो. ही डाळ मी कुकरमध्ये तीन शिट्ट्या करून शिजवून घेतलेली आहे. आता डावेच्या साहाय्याने मी ती अशा प्रकारे घोटून घेणार आहे. तुम्ही हे काम रवीनीसुद्धा करू शकता, पण मी ही कुकरमध्ये शिजवली असल्यामुळे ती मस्तपैकी मऊ शिजलेली आहे आणि त्यामुळे डावेनीच अशा प्रकारे ती घोटली जाणार आहे, म्हणून मी हे काम डावेनीच करते. तुम्ही जेव्हा डाळ बाहेर शिजवताना तेव्हा तुम्हाला ती रवीनी करावी लागते, कारण डाळीचे दाणे थोडेसे दडदडीत राहतात आणि ती आपल्याला रवीनी करावी लागते. डाळ घोटून झाल्यानंतर आता आपल्याला करायची आहे फोडणी. फोडणीसाठी मी इथे पातेलं तपत ठेवलं आहे आणि त्यामध्ये मी घातलं आहे दोन पळ्या तेल. तेल गरम झाल्यावर आपल्याला त्यामध्ये घालायची आहे मोहरी. मोहरीनंतर मी घातलं आहे जिरं. जिऱ्यानंतर आपण हिंग घातला आहे. आपण जरी डाळ शिजवताना हिंग घातलेला असला तरी फोडणीमध्ये मी आता परत घातला आहे. आणि त्यानंतर घातली आहे हळद. हळद घातल्यानंतर आपल्याला घालायची आहे हिरवी मिरची आणि हा आहे कढीपत्ता. आता ही झालेली फोडणी एकदा मी मस्तपैकी ढवळून घेणार आहे की जेणेकरून हिरवी मिरची आणि कढीपत्त्याचा स्वाद त्याला छान लागेल. ढवळून झाल्यानंतर आता फोडणीमध्येच मी घालते हा goda masala. goda masala अशा प्रकारे फोडणीत घातल्यामुळे आमटी अजूनच चविष्ट होते. ही फोडणी ढवळून झाल्यानंतर आता मी घातली आहे ही शिजवलेली डाळ. कुठलीही आमटी करताना त्यासाठी केलेली फोडणी ही सगळ्यात जास्त महत्त्वाची असते आणि म्हणूनच जेव्हा फोडणी मस्त बसते ना तेव्हा आमटीची चवही खूप चांगली येते. आता ही डाळ आपण एकदा ढवळून घ्यायची, आपल्याला लगेच त्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. त्या फोडणीमध्ये घातलेले आपले जे जिन्नस आहेत त्याचा सगळा स्वाद ह्या डाळीला लागावा म्हणून अशा प्रकारे आपण आधी ढवळून घेणार आहोत. आणि ढवळून झाल्यानंतर आता मी त्यामध्ये घालतेय पाणी. आता आमटीत पाणी किती घालायचं हे तुमच्या चॉईसवर डिपेंड आहे. तुम्हाला आमटी पातळ आवडत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी जास्त घाला किंवा तुम्हाला घट्ट आमटी आवडत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी कमी घाला. ढवळून झाल्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे गूळ. साधारण एक मोठा चमचा भरून चिरलेला गूळ मी त्यामध्ये घातला आहे आणि त्यानंतर आपण घालतोय हा चिंचेचा कोळ. चिंचेचा कोळही मी दोन चमचे घातलेला आहे. चिंचेचा कोळ घालून झाल्यावर आपल्याला घालायचं आहे हे ओलं खोबरं.
आणि हे सगळे जिन्नस आपण एकदा ढवळून घेऊया आणि आता आपल्याला मस्तपैकी त्याला उकळी आणायची आहे. उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये घालतोय बारीक चिरलेली कोथिंबीर. चिंच, गूळ, ओलं खोबरं, गोडा मसाला, कोथिंबीर हे कॉम्बिनेशनच इतकं भन्नाट लागतं की ही आमटी त्यामुळे अतिशय चविष्ट होते. सगळ्यात शेवटी आपण त्यामध्ये घालतोय चवीनुसार मीठ. मीठ घालून झाल्यावर आपण एकदा ढवळून घेऊया आणि साधारण दोन ते तीन मिनटं आपल्याला मोठ्या गॅसवर म्हणजे हाय फ्लेमवर ती आमटी मस्तपैकी उकळवून घ्यायची आहे. उकळल्यानंतर आपण त्यामध्ये जे जिन्नस घातलेले आहेत ना ते सगळे एकजीव होईल आणि आमटीची चव अतिशय सुरेख लागेल. अशा प्रकारे ही साधी, सोपी आणि सुटसुटीत अशी रेसिपी म्हणजेच चिंच गुळाची आमटी खाण्यासाठी आता तयार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.